नमस्कार मित्रांनो, स्वागत आहे तुमचं शेतकरी मित्र यूट्यूब चॅनलमध्ये. शेतकरी मित्रांनो, आज आपण संभाजीनगर जिल्ह्यातील अगदी फुलंब्री तालुक्यातील पाल ह्या गावामध्ये आलेलो आहेत. ह्या गावामध्ये आज आपण 15 गाईचा मुक्त संचार गोठा पूनम दादा यांच्या गोठ्याला आज आपण व्हिजिट करणार आहोत. मित्रांनो, यामध्ये त्यांच्याशी आपण खूप साऱ्या गोष्टी जाणून घेणार आहोत. अगदी त्यांनी एका गायीपासून आज 15 गायीचा मुक्त संचार गोठा उभारलेला आहे. त्यामध्ये त्यांनी खूप कठीण परिश्रम यामध्ये घेतलेले आहेत आणि अगदी 1 एकर जमीन नसतानाही त्यांनी आज 15 गायीचा मुक्त संचार गोठा उभारलेला आहे. यामध्ये महिन्याला ते 1.5 लाख रुपयाचं उत्पन्न यामधून काढतात. तर ते कसं काढतात या संदर्भातली संपूर्ण मुलाखत आज आपण घेणार आहोत. तर मुलाखत शेवटपर्यंत बघा. नमस्कार दादा.
नमस्कार.
दादा, काय कसं सुरुवात केली तुम्ही ह्या गाईची?
आम्ही काय फक्त एका गाईपासून सुरुवात केली.
बर बर, हां,
एक गाय होती, तर तिच्यापासूनच सुरुवात झाली आमची.
बरोबर बरोबर.
हां,
तर आज किती गाई आहेत आपल्या टोटल?
तर आपल्याकडं आता 15 गाई.
15 गाई आहेत, बरोबर.
हां, एका गाईपासून समजा आपण चालू केला व्यवसाय, तर व्यवसाय चालू केला तर हळूहळू हळूहळू 15 गाईपर्यंत आपण आलो.
हां, वाढत गेला. बर दादा, सगळ्यात मेन गोष्ट हा मुक्त संचार गोठा. आता काय होतं बऱ्याचदा की बाबा आपण गाईला बांधून पण चारा खाऊ घालू शकतो, पण मुक्त संचार गोठाच का आपल्याला सुचला, याचा मागचं कारण काय?
हां हां, मुक्तमध्ये काय आहे, गाई बिमार पडत नाही.
ओके, हां हां,
हां, गाई बिमार पडत नाही आणि त्याच्या दुधाचा बी जरा फरक वाटतोय, व्यायाम होतो, जसं लागलं तसं त्या जसं लागलं वातावरण तसं भेटतं त्याला.
बरोबर बरोबर
हां, जसं बसत्या आरामात त्याच्या मतानं.
बरोबर बरोबर. ओके,
बांधेल ठिकाणी काय होतं, जागीच हाकत्या, जागीच मुतत्या, जागीच त्या काहीच केल्या आणि होत.
हां हां, कैद केलं नाही. हां, आणि मुक्त असलं तर मग ते त्यांच्या पद्धतीने.
हां, मुक्त म्हणजे त्याच्या हिशोबानं जावं लागलं तेव्हा पाणी प्यायचं, जावं लागलं तेव्हा चारा खायचा आणि बसून राहायचं.
ओके, बरोबर.
असं दुधाचा आणि बिमारचा बी लय फरक आहे ना, बिमार बी पडत नाही त्या.
दुधाचं वाढ पण होते. बरोबर बरोबर, हां, बरोबर बरोबर.
हां, त्याला शुद्ध हवा लागते. इथं असं इकून पत्र आहे, इकून मंडप आहे, इकून आपलं सप्पर केलेलं आहे शेडचं, आणि इथं लिंबाचं झाड आहे, त्याला जसं लागलं तसं काही उन्हात बसतील, घंटा 2 घंटे उन्हात बसतील, घंटा 2 घंटे सावलीत बसतील, त्याच्या हिशोबानं असं काहीच केलेलं नाही.
शेड, हां, बरोबर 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 बरोबर. ते तर कैद केल्यावर नाही विषय समजा, ते तर झाला.
हां
आणि दुसरी गोष्ट अशी की बाबा या मागचं कारण की बाबा ही जी गाय
हां, होय बाजूला.
हो, तर आता ह्या ज्या गायी आहेत, समजा तुमचं 15 गाईचं तुम्ही हे केलं, यामध्ये यांचं चाऱ्याचं नियोजन समजा दिवसभरातून संध्याकाळपर्यंत हे नियोजन कसं ठेवतं?
हां हां, सकाळी फक्त आम्ही 7:30 वाजता त्याला चारा टाकतो, संध्याकाळी 7:30लाच चारा टाकतो.
बरोबर, दिवसभरातून,
दिवसभर त्याला व्यायाम करत्या, मस्त बसते ते आरामशीर.
बरोबर. त्यामध्ये कुठलं खाद्य असतं त्यांना?
त्याला खाद्य संध्याकाळी नुसतं शेतातलंच गवत टाकतो आम्ही, कांडी गवत, ऊस, लसणी घास.
बरोबर बरोबर बरोबर. अच्छा अच्छा,
आणि संध्याकाळी त्याला मुरघास टाकतो आम्ही, सकाळी सकाळी मुरघास आणि संध्याकाळी शेतातलं गवत पुरा मुरघास करून.
मुरघास, हां, बरोबर, शेतातला. बरं, आता सगळ्यात मेन गोष्ट सगळ्यांना पडलेला प्रश्न, बाबा दादा याचं जे दुधाचं जे आहे, तर तुमच्या 15 गाई आहेत, तर दिवसाला किती लिटर दूध आपलं जातं डेअरीला?
हां हां, आपलं 80-85 लिटरपर्यंत चालू आहे दूध आता.
ओके ओके, दिवसाला.
हां, त्याच्यातून आपल्या अजून 5 गाई तर समजा गाभणाची, हां, 10 गाईचं जवळपास दूध, त्याच्यातून अजून काही ताज्या आहे, काही आता ती ती याच्या ती 6 महिन्याची गाभण आहे.
बरोबर बरोबर. हम्म, अच्छा अच्छा अच्छा.
हा, ही एक गाभण आहे. त्या कमी कमी दूध देणाऱ्या काही काही.
हां हां, बरोबर बरोबर.
हा, असं त्याच्यात 4-5 गाई समजा ताज्या यायली आणि बाकीच्या थोड्या याच्यात.
ताज्या यायला. बरोबर
पण मग दूध आमचं असं कमी पडतच नाही.
बरोबर बरोबर.
50 लिटरच्या आता एका टायमाला 50च्या पुढेच दूध टाकतो आम्ही कायम.
50च्या पुढे जातं, बरोबर. आणि दुधाचं तर झालंच आता तुम्ही जे बोललात.
हा
याच्यात सगळ्यात मेन गोष्ट म्हणजे फॅट. हा फॅट दुधाचा HF गाईचा वाढतो किंवा हे फॅटचं प्रमाण कशा पद्धतीने यांच्यात असतं आणि किती प्रमाणात दूध राहतं यांचं फॅटचं?
हा फॅट किती लागतं आपला? 3-5चा फॅट लागतंय. हा, 3-5.
3.5चा फॅट लागतो साधारण.
हा
बरं बरं, आता हे फॅटचं उदाहरण तुम्ही सांगितलं की बाबा 3.5चा फॅट लागतो.
हा हा.
बरं, आता हे दूध आपलं पूर्ण डेअरीला जातं का अजून काही याच्या व्यतिरिक्त आपण घरी काही याचे पदार्थ बनवून विकतो वगैरे असं काय?
नाही नाही, पदार्थ नाही केले अजून काही.
जे काय ते आपलं डेअरीला जातं.
चालेल. हा हा, डेअरीवरच.
बरं, साधारण दादा दिवसाला आणि दिवसाचं गणित सांगता महिन्याला आपल्याला साधारणतः यामधून किती नफा राहतो?
हा, याच्यातून आपल्याला कमीत कमी 1.5 लाख रुपये मुनाफा राहतो महिन्याचा.
1.5 लाख रुपये सगळं जाऊन महिन्याचा 1.5 लाख रुपये नफा राहतो.
हा हा
बरं, आता 1.5 लाख रुपये नफा राहतो, पण यामागचं कारण की दिवसभराचं यांचं दुधाचं नियोजन ठेवणं किंवा यांचं चाऱ्याचं नियोजन ठेवणं, या सगळ्या गोष्टी आल्यात.
हा
पण आता दूध जे डेअरीला जातं पूर्ण, तर ते कुठं आपल्या गावात जातं का बाहेर जातं कुठे?
हा हा. नाही नाही, बाहेर बारामतीला.
बारामतीला. अच्छा, इथून बारामतीला हे होतं समजा ते.
बाहेर, हा, बारामतीला जातो
हां, ठीक. बरं, आता एक राहिला प्रश्न आहे की दादा ह्याच्या गाई तुम्ही कशा खरेदी करतात किंवा मग कशी ह्याचं हे करतात?
आम्ही. याच्यातून फक्त आता ह्या गाई सगळ्या घरच्याच तयार झाल्या आमच्या. आता कमीत कमी याच्यात 6-8 गाई आमच्या घरच्या तयार केल्या आम्ही, आणि बाकीच्या समजा विकत आणलेल्या आहे थोड्याफार.
बरोबर बरोबर. हां हां. अच्छा अच्छा, मग विकत.
हां, जसं म्हणजे आम्ही घरातून पैसे टाकले नाही, त्याच गाईचे आपल्या जसं बजेट उरलं तसं तसं आम्ही घेत गेलो.
नाही नाही, वाढलं. बरोबर बरोबर.
असं व्यवसाय त्याच्यावरच.
तर दादा आता तुमची जी सुरुवात तुम्ही एका गाईपासून आज 15 गाईपर्यंत का?
हा, त्या ती गाय ना बसेल काळी.
अच्छा अच्छा. हा, काही गाई, हा, तिच्यापासून आज तुम्ही 15 गाईची सुरुवात केलेली.
हो हो हो.
यामध्ये ही सुरुवात करताना हा शेड उभारण्यात आला, हे तुम्हाला कशा गोष्टी वाटल्या की बाबा?
हा, आम्हाला म्हणजे चांगलं वाटलं शेतापरता आम्हाला याच्यामध्ये जरा चांगलं वाटलं ना, त्याच्यामुळे मग याच्यातच आम्ही दूरदर्शी केलं.
हां, बरोबर. दूर हे केलं, कारण की बाहेर काम करण्यापेक्षा आपलं घरगुती.
हा हा, याच्यात आपला टाइम थोडा जातो.
हां,
सकाळी 2 घंटे टाइम देणे त्याला, संध्याकाळी 2 घंटे, दुपारा 1-1.5 घंटा चारा कापून आणायचा आणि आराम घ्यायचा.
1.5 तास. बरोबर. ते आणि दुसरी गोष्ट अशी, याचा खताचं पण विक्री होती, त्याचा पण नफा.
हा, मुनाफा आहे ना, 1.25 लाखाचा खत दिलं मी एकाच माणसाला.
बरोबर. पहा बरं, वर्षा एकच म्हणजे दोन्हीकडून पण उत्पन्नाचा स्रोत याच्यातून तुम्हाला
हा, हे मोर घासाचा पुरा खर्च शेणखतामध्ये देऊन जातो त्याचा, पैसे टाकायचं काम नाही मोर घासाला.
निघून जातो. बरोबर बरोबर, ते तर आहे. बरं, आता राहिलेला प्रश्न हा की बाबा काय होतं, बऱ्याचदा बरेचसे युवक काय करतात, असा मोठा गोठा बघतात, पैसे असतात, एकदम 15-20 गाई घेऊन टाकतात आणि परत म्हणतात की अरे फसलो फसलो.
हा हा, एकदाच एकदाच ते होता मग.
तर त्या युवकांना काय सांगसान तुम्ही, कशी सुरुवात केली पाहिजे गाईची?
ही गायची त्याला आहे ना घरचेच माणसं पाहिजे,
बरोबर, सगळ्यात मेन कारण घरचं माणसं पाहिजे.
घरचा माणूस पाहिजे, त्याच्याकडं 3दा टाइम द्यायला पाहिजे, फक्त ध्यान द्यायला पाहिजे त्याच्यावर की म्हणजे याला काय मेंटेनन्सीचं काय बिमार आहे, याला काय आहे, याला सगळं आपल्याकडे सगळं भेटणार इथं सुविधा सगळी राहणार.
बरोबर बरोबर बरोबर. हां, सगळे राहणार.
त्याचे ताप आली त्याला तापाचं मशीन आमच्याकडे, त्याला चेकअप करायचं, त्याला ताप आला तर त्याला गोळी घ्यायची, गोळी द्यायची.
अच्छा, हां,
डॉक्टर आम्ही स्वतः अर्धा खर्च आम्ही ते अर्ध मेडिसिन आम्हीच करून घेतो.
सगळं तुम्ही बरोबर, ते लक्ष देऊन सगळ्या घरचं.
हा, फक्त डॉक्टरला फोन करायचा, असं असं आहे बाबा, ते म्हणते तुम्ही असं असं देऊन टाका लगेच.
बरोबर. सगळ्यात याच्यात मेन गोष्ट की बाबा घरचे माणसं तरच या गोष्टी,
घरचे माणसं तरच हे सुविधा इथं आली, नाही तर माणसा माणसी मग हे कोण ध्यान देत नाही.
बरोबर, नाहीतर तर मग ध्यान नाही.
कोणी त्याला संध्याकाळी कधी मास्टडीत झालं, सकाळ गाईचं थान मुक्क होऊन जातं, त्याच्यावर नाही ध्यान दिलं तर संध्याकाळी त्याच्यावर कधी आपल्याला जास्त वाटलं तर लगेच त्याच्यावर लगेच हा लक्ष देऊन लगेच मेडिसिन आणून तिला लगेच कडी बंद.
बरोबर. हां, बरोबर बरोबर. हां हां, लक्ष द्यायचं, मेडिसिन आणून तिचं हे करून टाकायचं.
हा
बरोबर. तर म्हणजे जे काही युवक असतील ज्यांनी कोणाला पण या दुग्ध व्यवसायात गडी वगैरे ठेवून होत नाही, याला तुम्ही घरचेच माणसं पाहिजे.
हा नाही, घरचे घरचे हा वाढतो.
घरचे जेवढं काळजीपूर्वक करतात तेवढं तुमचा दुग्ध व्यवसाय वाढतो. तर दादा, या दादांनी सांगितलं आपल्याला की एका गायीपासून एवढा त्यांचा प्रवास राहिला, त्यांनी इथपर्यंत आज मोठ्या पर्यंत आलेत.
हा आलो. हा
तर त्याबद्दल दादा तुमचं खरंच मनापासून <laughs> धन्यवाद.
हा धन्यवाद.
आणि परत तुम्ही दुग्ध व्यवसायात अजून कशा पद्धतीने तुम्हाला दुग्ध व्यवसाय वाढवायचा आणि काय?
आम्हाला कमीत कमी अजून 50 गाईपर्यंत व्यवसाय वाढवू नाही.
अच्छा अच्छा, परत तुमचं म्हणजे हा उमेद आहे किंवा थांबायचं नाही आज.
हा, आमचा उमेद आहे अजून. हा हा पोऱ्याला सर्व्हिस नाही समजा, याचं इथंच सर्व्हिस होती ना, याची सर्व्हिस इथंच होती ना, बाहेर केल्यापरता मग 4 घंटे टाइम दिला त्याला, त्याची सर्व्हिसचे पैसे निघून राहिले नीट.
बरोबर. हा बरोबर. <laughs> बाहेर काम करायचं नाही, घरगुती घरचं ते घरचंच राहत, निघून राहिले.
हा मग असं आहे ना.
<laughs> ते तर आहे. तर चालतं. तर मंडळी होते दादा यांनी सांगितलं आपल्याला की बाबा दुग्ध व्यवसाय करायचा तर अशा पद्धतीने तुम्ही दुग्ध व्यवसाय करा, चांगल्या पद्धतीने तुम्ही उत्पन्न घेऊ शकतात आणि खूप चांगल्या पद्धतीने काम करू शकता.
हा करा. हा हा
तर धन्यवाद दादा.
धन्यवाद.